कार्यक्रम आणि अं, ग्रामीण भागातील
अरे हात खराब होतोय पर्या.
झालं चटणी.
ए उरका रे.
परंपरा, संस्कृती यांचं हे एक सुंदर
लय तो दाब फेकू नको म्हणलं तर.
अरे इतक्या वेळ पण फरशीमुळे अजून लांब पांगते.
दर्शन पाहिलं का?
ती त्यासाठी कणी काढ.
असंच करायचं.
हा, त्यांनी खेळवायचं खेळवायचं, रडायला लागले तिकडे द्यायचं.
बस झालं, रडतोय.
ए यार, ते खेळवा की रडतंय पुन्हा. हसू नका थांबा.
अरे रडताय त्या की आता.
आला का रडतंय
रडतंय तिकडे द्यायचं आणि खेळवायचं.
आता बाई तू समजव.
हा.
ते तिकडे.
आणि त्याच्याकडे द्यायचं, त्याने हागले परत माघार द्यायचं इकडं.
तो म्हणायचं अक्षय तो ह्याने शी केली.
चला घ्या ना, एकाच एकाच ठीक आहे, एकाच तो अंगठी घालून.
नाही, एकाच हाताने.
ए, त्या पलीला काढा रे बाजूला.
बरं, सोडा खाली परत.
काय काय सांगतोय?
हा, हुडका आता.
चला गे,
आहे.
अरे दोन वेळा झालं तुला आणखी गावाला.
ए, तिसरी वेळ आता, तिसरी वेळ.
अच्छा, अंगठी गाव नाही.
अक्षय तर करा तसं.
हा, संपवायची.
फिरवून वाटून फिरवून.
थांब. तुम्हाला जमाना तिकडे.
तो गावली.
हा, दे इकडे, चला चला. हा, चला खेळा.
हा, सोडा.
आता काय करायचं बाई, तिथंच आहे लावणार.
Aappa Maharaj कुठे गेला शूटिंग करणार?
हातातली इकडे दी. हातातली इकडे दी.
नाही माझ्याकडे. कुठं अंगठी आहे माझ्याकडे?
आला का गोट्याला म्हणजे काय? मी लका उडत्या पाखाडी पक्क मारणारा माणूस आहे. हात फिरवला फिरवला आणि काढून घेतलं या बागाने. सकाळपत्र त्यांनी चार पाच तिथे का बरं का उडका.
बोल. त्याला हुडका.
मग अशी अशीच माझी असते खरं, तुम्हाला काय म्हणतात?
हा, चला.
त्याचं खरं आहे उलट.
पाणी सांग.
बसवायचं.
अरे खरंच तुम्हाला खेळावंच लागेल, करावंच लागेल दोघांना.
बांगड्याचा आजार पोत.
अरे आधी खेळ की मग चार. अरे आधी खेळू दे की मग चार.
खेळायला म्हणलेलं असतं, तू काय म्हणलं चार आधी. लावा लावा.
अरे खेळ आधी.
अरे नुसती लावायची असती थोडी थोडी.
या आधी म्हणलेलं एकामेकाला लावा.
अरे बस, हे सगळं म्हणतात लावतच लावतच.
शेवट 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 चारायचं.
आधी चारून दिली तर चारायची असती, ती ज्याची ते जास्त चारायची.
थांब की दोन मिनिटं.
ते तोंड उघडून चारली तर म्हणायची चारली, उघडून खाताय हळद किती.
तोंड उघडायचं आणि चारून बी द्यायचं नाही.
लावून झाले आता वहिनी, तुम्ही लावा. तुम्ही लावा आता.
तोंडाचं पुसा आता, ते तोंडाचं पुसा आता.
आता तिने उठून दोन हातात.
आता जाऊ दे तुझ्या आता इथं.
ते गप बसते ते दोघं बी, काय पाहिजे
पाकाय तिथे काय करते?
त्यांनी लावलाय टाइम पास आपला.
नाही तर अजिबात माणूस चारून देत नाही.
उठून दोन हाताने लावायची ग आता, दोन हाताने चारायची त्याला.
लागलेली दिसली नाही पाहिजे आम्हाला.
आणि तो एकाच हाताने करतो.
खाणार खाणार यांनी किती तोंड दाबून धरलं तरी हस काय हस हस.
त्याला उघडायची कला असती, बोट कसं घालायचं, कुठल्या बाजूने घातलं की तो तोंड उघडतं.
अरे नाकात नाही तोंडात.
त्याला बोट ह्या कोपऱ्याने घालावं लागतं तर वाज जाते दाताला.
असं
नाही नाही, ह्याच ह्याच चपण्या बा त्या बाजूला.
नाही, त्या साईडने हात
हा
थोडीच घ्यायची आणि तशी.
बघा आता तर मगाच्या
चारण्यावर जाते ती लावायच्या आधी.
बस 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 झालं.
फोटो घ्या महाराज एक त्यांचा जोरात फोटो घ्या.
हा
आणि सोडा काकणं पाशी का आता.
हवाय सुपारी राहिली अजून.
सुपारी राहिली खेळायची.
खेळ,
सांगायला लागलं मला.
नवरा नवरीचा सुपारीचा खेळ.
तरी अंगठ्याने झालं.
सुपुडच नाही नुसती वाढून वाढ बोट मोडली की माहित झालं.
ग्रामीण संस्कृती आणि अं, ग्रामीण संस्कृती आणि
ए सोड आता सोड.
सोडा बोटाला नका उगाच.
ग्रामीण परंपरा
बस
नका लागते अंगठ्या लागते हातात.
अशा पद्धतीनं सुपारीचा
नाही, बळच कशाला सोडायची?
धरा
हे सोडू दे.
खेळण्याचा
तू का
एकदा चला.
कार्यक्रम चालला केला जातो.
बस कातडा काढते का पोटात टोक लागलं, टोक निघते लगेच.
बाद झालं. लोक अक्षय टोप काढले.
का काय लागलाय?
तीन बऱ्या धरायची ना.
तीन बाऱ्या धरायला होते का टोकाच्या?
नुसता हात लावून सोडून दे.
ते टोक निघते ना.
आता देवा, आता परत.
झालं दोनदा अजून.
मोठ्या तुला सगळे आहेत ती.
मग काय का
आता काय केलं परत?
बस आता तू धर.
धर तू तुझ्या हातात असं. एकाच हातात धरायचा, एकाच हातात धरायची अशी कशी धर तुझ्या ह्यानं.
एक हाताने तो एक हातात अशी धरायची तशी धर
हे अंगठ्या धरतात की अशी तसं.
अंगठे ठेवू काढून
आता तो दोन्ही हाताने सोडायचं.
घेतली.
दोन्ही हाताने म्हणजे हात हात ओढून करते.
तो दोन्ही हाताने सोडायचा.
कसं धर
दोन्ही हाताने सोडायचं किती पडेल बरं का?
दोन्ही हाताने काढा.
आता तू कशाला आवडून धरतो? सोडायला पहिल्यांदा
धरायची असते. पहिल्यांदा आवडूनच धरलेली होती. आलं गडद बाई.
बाबा आला पार चालले बिल.
मोर मोर लक्ष दे चला.
गाडी खाली करायची का?
मग काय
बोट वाडा की एक धरून मधलं मधलं बोट
ए सोड.
मधलं नाही, आड्यालाच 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 उघडलं का नाही लगेच उघडते.
एक बोट उघडलं की सगळी बोट उघडते ती.
आड्यालाच उघडा.
बोट उघडली की मनाने बोट उघडते ती.
अक्षर आड्याला बोट काढलंय, आता सोड.
सोड सोड आता सोड.
अक्षय सोड.
निघलंय की बोट निघलं.
झालं.
आता तिले खाली होत कल्ल्याकडे होत. यातलं एक बोट मधलं वडलं का नाही बाकीची बोट ही दोन मनाने उघडते.
काय दोन्ही दोन्ही सोडतात.
दोन्ही सोडायची. एक कशा ठेवायची? नाही
नाही
नाही नाही,
नाही.
एक ठेवायचं.
अजिबात नाही.
परत बाशिंगा बी सोडते.
हा
वाशिंग सोडायची.
सकाळचं एकमेकांना
आता ती कुणाला नाव येतं ती पडदिसनं मागं जाऊन कसा गाठल सोडायला.
दहा वळायचंय.
नाव कोणाला येतं पडदिसनं गाठून सोडायला.
आर ते अजून दहा वळायचंय, थांब.
ओढायचंय. हा.
हा
तसं नाही संध्याकाळी आता पुरवल्यांचा मान आहे माग मंडवळ्या सोडायचा आणि मागं आणि इकडं फिरावती अशी. इतक्या आता सुपारी नाही म्हणली.
तू कशाला
पोरांना पुऱ्या आहे त्या काय देवा भाजी आहे गरम करायला.
काय झालं काय की बाब्या? कुठं आणलं त्याला?
माझा येतोय, थांब की.
माझा येतोय, थांब.
करायचं की त्यांचं करायचं नाही मी नाही.
शिजाव बंडेल बोलू काय लगेच?
आणि इकडं उभा राहिले ते त्यांचं नाही आणि त्यांचंच काय कुठंच वांग्यात
त्यांना जोड नाही मग बंटूदाची लांब आहे, मग लालदाची बोलू.
ते इकडं नवरदेव किती उभा.
हा, ए, ती बाशी बाजूला ती टाकलं ते दोन्ही त्याच्या हातात.
काकणं दे त्याच्याकडे.
नाही, नाही, ती बंद.
ते बारकी एक होती की.
नाही, ती इथं. ए,
हळदीची माझ्या पर्स मध्ये आहे ती.
ती दे.
काढून ठेवली
ए,
मग संदेश बांधून देतो का मी म्हणते हळदीची बांधायला लागते.
वळताना काय म्हणते?
पोरं नाही कोणी ऐकत.
तुझ्या माझ्या काकणाचं
त्यासाठी आपण गप्प बसायचं.
म्हण की यांना.
तू दावं, मी पुढं जावं, तसं तू माझ्या मागं यावं.
तुझ्या माझ्या
काकणाचं तू दावं.
तुझ्या माझ्या काकणाजवळ ते
वळकी.
वळकी असं म्हणू नको, मग वळत वळत म्हण.
मी पुढं जावं तसं तू माझ्या मागं यावं.
मी पुढे जावं तसं तू माझ्या या मागे ये.
अलीकडे वळत वळत मागं सोड की इकडं मोहर मोहर जायचं वळत वळत.
भया शिकून घे.
वळत वळत मोहर जायचं.
ए, उठा, झालं.
वळलंय का दाव बस झालं.
ती बांधून ठेवा.
इथं बांधायचं घरात मधल्या खोलीत बांधायचं त्याला बांधायचं.
आणि ए, कुणाला चांगलं नाव येतं त्यांनी.
जा वळत वळत
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, हर्षलरावांचे नाव घेते पत्नी या नाते.
एक एक नाव घ्या बरं, चला.
घेतली तू उभं राहिली, आधी सुरुवात कर.
नाही, मी बाकी बांधायचं.
ए, खाली बसा, खाली बसा.
ए अरे कालवा कालवा.
बसा खाली. आता वय, नाव येत नाही. खाली बसा, खाली बसा.
अरे कालवा.
देवाच्या पिंडीवर तानाजीरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखो.
ओके.
हा.
इटल पाटलाच नाव घेते हळदी कुकाचा गजर.
हा, बघा. चला, वहिनी.